राज्याच्या मुख्य सचिवपदी शासनाने महसूल विभागाचे अप्पर मुख्य सचिव राजेश कुमार यांची नियुक्ती केली आहे. मंत्रालयातील मुख्य सचिवांच्या दालनात मावळत्या मुख्य सचिव सुजाता सौनिक यांच्याकडून त्यांनी 49वे मुख्य सचिव म्हणून पदभार स्वीकारला. मुख्य सचिव राजेश कुमार यांचा अल्प परिचय आणि त्यांनी आतापर्यंत भूषवलेले पदे. मुख्य सचिव राजेश कुमार यांचा जन्म 3 ऑगस्ट 1965 रोजी झाला. 25 ऑगस्ट 1988 रोजी ते भारतीय प्रशासकीय सेवेत रुजू झाले. मूळचे राजस्थानमधील सवाई माधोपूर येथील असलेल्या राजेश कुमार यांनी इतिहास या विषयात पदव्युत्तर पदवी मिळवलेली आहे. राजेश कुमार यांनी यापूर्वी सोलापूर येथे अधिसंख्य सहाय्यक जिल्हाधिकारी पदापासून 24 जुलै 1989 रोजी आपल्या कारकिर्दीस सुरुवात केली. त्यानंतर सातारा येथे सहाय्यक जिल्हाधिकारी, बीड जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी, अमरावती येथे आदिवासी विकास अप्पर आयुक्त, धाराशिव जिल्हाधिकारी, जळगाव जिल्हाधिकारी, सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त, केंद्रीय ग्रामविकास राज्यमंत्री यांचे खाजगी सचिव, नाशिक येथे आदिवासी विकास आयुक्त, नवी मुंबई येथे एकात्मिक बाल विकास आयुक्त, मंत्रालयात पाणीपुरवठा विभागाचे प्रधान सचिव, उद्योग, ऊर्जा व कामगार विभागाचे अप्पर मुख्य सचिव, ग्रामविकास विभागाचे अप्पर मुख्य सचिव, सहकार, पणन व वस्त्रोद्योग विभागाचे अप्पर मुख्य सचिव तसेच महसूल व वन विभागाचे अप्पर मुख्य सचिव आदी महत्त्वपूर्ण पदावर त्यांनी काम केले आहे.
Audio Jungle.